New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आमच्या तारदाळ गावाला आमदार प्रकाश आवाडे यांनी झोपडपट्टी म्हणून हिणवल्याने ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या या वक्तव्याला आमचा विरोध आहे, त्यांच्या विकास कामांना नाही. तसेच आमदार प्रकाश आवाडे हे आम्हाला विरोधक म्हणून वागणूक देत आहेत, मात्र ते आमचे सहकारी मित्र आहेत. तसेच गेल्या तीन वर्षात आमदारांना कोणताच निधी उपलब्ध होत नव्हता, पण आमच्या भारतीय जनता पार्टीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर आम्ही पक्षश्रेष्ठींना आमच्या मतदारसंघात भरघोस निधी देण्याबाबत सांगितल्यानेच या मतदारसंघात निधी येत असल्याचे खोबरे यांनी सांगितले. तसेच या मतदारसंघात अनेक कोट्यवधी रुपयांची कामेही भारतीय जनता पार्टीचा घटक म्हणूनच आलेली आहेत, असा पुनरुच्चार खोबरे यांनी केलाय. आमदार आवाडे यांनी विकास कामाबाबत विरोधकांनी एका स्टेजवर येण्याबाबत आवाहन केले होते. ते आव्हान खोबरे यांनी स्वीकारून आमदार यांनी तारीख जाहीर करावी, आम्ही तयार आहोत असे वक्तव्य केल्याने आमदार आवाडे विरुद्ध खोबरे यांची जुगलबंदी पुन्हा एकदा पाहायला मिळाल्याने परिसरात या जुगलबंदीची खुमासदार चर्चा रंगू लागली आहे. तारदाळ येथील आझादनगर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून काँक्रिटीकरण रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. त्यावेळी ते बोलत होते. सदरचा रस्ता कामी अकबर करडी यांनी स्वतः पाठपुरावा करत हा निधी भागात खेचून आणण्यासाठी प्रयत्न केले. या प्रसंगी विनोद कोराणे, सचिन पोवार, रणजित पोवार, उपसरपंच अकबर करडी, जयप्रकाश भगत, जावेद कन्नूर, शोभा माळी, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, जीवन माने, पिंटू दाते, नितीन खोचरे, तौफिक शिरगुपे, इक्बाल मकानदार, साकीब कुन्नूर, अनिल मोळे, लखन बडेकर, रोहन तमायचे, बबन जगदाळे, सुलतान दानवाडे, अवी पाटील यांच्यासह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
तयार आहे. आमचा विषय आमदारांच्या बद्दल एवढाच आहे, आमच्या गावाला झोपडपट्टी म्हटलं ह्याच्याबद्दलचा आमचा त्यांचा पहिला विषय आहे, कामाचा विषय. आणि त्यांनी आम्हासनी जरी विरोधक मानत असतील तर आमच्या भाजपला पाठिंबा दिलाय, आम्ही काही त्यांना विरोधक मानत नाही. त्यांनी काय मानतात मला माहित नाही, पण ते कामासाठी का, कामासाठी कामासाठी आम्ही कधीही तयार आहे.
वर्ण निधी भाजपचाच आहे की वाढते हो.
आमची चर्चा कधी बी करायला आम्ही तयार आहे. एकच काम सांगतो, बावन्न कोटीच्या पाण्याच्या योजनेपासून आपण सुरुवात करूया आणि मग तिथं हाळवणकर साहेबांच्या आणि आमची कामं सांगतो, तुमची बी सांगा, तुम्ही बी जास्तीत जास्त कामं करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही कामं पहिल्या तीन वर्षात त्यांचं एक फारशी काही कामं नव्हती. ज्यावेळी आमच्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि आम्ही तिथं सांगितलो की आपल्या भागात कामं होणार आहेत आणि तुम्ही काय यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यामुळे ते सुद्धा पैसे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरूनच त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांनी काय फारसं काय सांगायचं काम नाही. आणि आमचा विषय हे गावाला झोपडपट्टी म्हटलेल्याचा विषय आहे. आमचा काय कामाबद्दल त्यांचा काही तक्रार बी नाही आणि आमचा काय विषय बी नाही.
आपण म्हटला आमदारांना तुमचा विरोध नाही, परंतु आमदारांनी जे आव्हान दिले ते तुम्ही आव्हान स्वीकारून एका स्टेजवर एका स्टेजवर तुम्ही ठीक आहे, ओके.
स्वीकारलंय, आम्ही स्वीकारलंय. कधी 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 यायला तयार आहे. चला, जय हिंद.